नमस्कार, मी शैला स्वागत करते तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर हरितालिकेची पूजा मी जशी आमच्या सासूबाई करतात त्याच पद्धतीने पारंपरिक पद्धतीने करते. तर ती कशी करते ते आज तुमच्याशी थोडक्यात इथे शेअर करणार आहे. तर अगोदर स्वच्छ असा चौरंग आपल्याला पूजेच्या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही समयामध्ये मी तेल वात लावून लावून घेतलेले आहेत व आपला छोटा एक कलश ठेवून हळद कुंकू अक्षदा एक फूल आणि पानं ठेवून ते स्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर वाळूच्याच महादेवाच्या पिंडी व वाळूची पार्वती दोन अशा इथे स्थापन करायच्या आहेत. महादेवाच्या फोटोला व पार्वती मातेच्या फोटोलाही विविध हळद कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं गणपती म्हणून सुपारीची स्थापना केलेली आहे, त्यालाही हळद कुंकू अक्षदा व दुर्वा वाहून घेतलेले आहेत. आता जे काही फळं आपण पूजेला ठेवले आहेत ते सर्व इथे अर्पण करून घ्यायचे. त्याच्यानंतर वाळूच्या महादेवाच्या पिंडीला आपल्याला इथे दूध, अभिषेक, पंचामृत सगळं काही वाहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे काही आपण फुलं पानं निवडून ठेवले आहे ते सगळे इथे वाहून घ्यायचे आहेत. तर त्याच्यानंतर इथे वस्त्रमाळा ह्या आपल्याला आपल्या सती पार्वतीला व तिच्या मैत्रिणीलाही इथे सगळं काही हळदी कुंकू अक्षदा वस्त्रमाळा फुलं सगळं वाहून घ्यायचं आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला, पंचामृताचा नैवेद्य दाखवून घ्यायचा व हरितालिका मातेची आरती करून घ्यायची. तर अशा पद्धतीने इथे आपली पूजा संपन्न झालेली आहे हरितालिका मातेची. तर हरितालिकेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला 5 सुवासिनींना असे वाण द्यायचे असते. तर ते देऊन इथे मी सासूबाईचाही आशीर्वाद घेतला व सुवासिनीचाही आशीर्वाद घेतला. अशा पद्धतीने अशी पूजा आपली संपन्न झाली. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.